आंदोलन होत आहे. 17 संवर्गातील पेसा भरती व्हावी यासाठी हे आंदोलन महाराष्ट्राच्या प्रत्येक कानीकोपऱ्यात होत आहे. उद्देश एवढाच आहे की आपला पेसा टिकला पाहिजे. 2014ला लागू होऊन अजूनही आपले जे आदिवासी बांधव आहेत ते नोकरीपासून वंचित आहेत. या ठिकाणी धूम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी आपण कोणाच्या हिश्श्याचं मागत नाही, तर जे आपल्याला पेसा अंतर्गत दिलेलं आहे तेच आपल्याला या ठिकाणी 17 संवर्गातील ज्या भरत्या आहेत त्याच झाल्या पाहिजेत, एवढंच आपला या ठिकाणी मागणी आहे. आपल्याला हा चक्काजाम आंदोलन करून की शासनाला आपल्याला सांगायचं आहे की या ठिकाणी आमची 17 संवर्गातील पेसा भरती लवकरात लवकर करावी, अन्यथा आम्हाला पुढचे मार्ग आहेत. आतापर्यंत आदिवासी समाज आहे हा शांततेत प्रत्येक ठिकाणी आंदोलन चालू आहे. यानंतर आमची रणनीती राहील. माझ्या या ठिकाणी आपल्या तालुक्यातील, आपल्या पालघर जिल्ह्यात मला वाटतंय 57 पैकी 42 ते 45 जिल्हा परिषद सदस्य आहेत. आतापर्यंत या जिल्हा परिषद सदस्यांनी त्या ठिकाणी जीबी असो, नियोजन बैठक असो, त्या ठिकाणी शासनाला सहकार्यच केलेलं आहे. जर ठरवलं या 42 जिल्हा परिषद सदस्यांनी तर जीबी बंद पाडू शकतात. आता आपल्याला ते करावं लागेल. या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात जेवढ्या पंचायत समिती आहेत, बहुतेक पंचायत समितीमध्ये आपले आदिवासी सभापती, उपसभापती, जे पंचायत समिती सदस्य आहेत, ठरवलं तर आतापर्यंत आपण सहकार्य केलं, शासनाला सहकार्य केलं, आपण आपला मीटिंगमध्ये विषय घेतला, परंतु ते करून जर होत नसेल तर तुम्हाला सुद्धा या मिटिंगी बंद पाडायला लागतील. आमची जशी ग्रामपंचायतीची जबाबदारी आहे तशी आपल्या प्रत्येक लोकप्रतिनिधीने आता ही जबाबदारी घ्यावी लागेल. या ठिकाणी आम्ही सरपंच म्हणून या ठिकाणी नेतृत्व करत असताना आमच्या एरियात, आमच्या ग्रामपंचायतीमध्ये ज्या शाळा येतील, जे अंगणवाड्या येतील, जे जे शासकीय कार्यालय येतील ती बंद करण्याची पुढची आपली जिम्मेदारी राहील. कारण आपण आतापर्यंत आपला समाज म्हणून आपण शांततेत आपण काम केलेलं आहे, तरी जर शासनाला त्याचा फरक पडत नसेल तर आता माझ्या आदिवासी बांधवांनो आपल्याला ते आता पावलं उचलावं लागतील, नाहीतर येणारा काळ आपल्यासाठी बिकट असेल. जर आपले धूम साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर पेसा आपल्यातून नाहीसा झाला, पेसा भाग जर वगळण्यात आला तर कुणाला आमदार होता येणार नाही, कुणाला खासदार होता येणार नाही, की कुणाला सरपंच सुद्धा होता येणार नाही. म्हणून आज आपल्याला आपला जो विकास होतो, आज आपला जो जिल्हा आहे तो 100% आदिवासी घोषित केलेला आहे, परंतु एकही भरती या ठिकाणी होताना दिसत नाही. आता त्या ठिकाणी आपले बांधव जे नाशिक या ठिकाणी पेसा भरतीला बसलेला आहे तर त्यांची हीच मागणी आहे की बाकी 13 जिल्हे वगळून बाकी ठिकाणी तुम्ही भरती करता कोर्टाच्या अधीन राहून. आमची पण तीच मागणी आहे की कोर्टाच्या अधीन राहून आम्हाला या 17 संवर्गातील जी भरती आहे ती भरती करा. आमची एवढीच मागणी आहे, आमची कठीण मागणी नाही आहे. आम्ही काही कलमात बदल करायला नाही सांगत.
बाकी आम्हाला जे शक्य आहे, जे कायद्याने शक्य आहे, जे आहेत फक्त अंमलबजावणी करायची आहे, आम्हाला तेवढंच फक्त सांगायचं आहे. आणि हेच आम्ही या निमित्ताने हे चक्काजाम आंदोलन करून शासनाला इशारा देतोय की यापुढे जर आज जर निर्णय झाला नाही, महाराष्ट्रात जर चक्काजाम आंदोलन करू नये, तर येत्या आठवड्यातच जव्हार तालुक्यातील सर्व अंगणवाड्या, सर्व शाळा, सर्व जे जे शासकीय कर्मचारी, शासकीय जे कार्यालय असतील ते आम्ही सर्व बंद करू. एवढंच या निमित्ताने मी आजच्या चक्काजाम आंदोलनात इशारा देतो व थांबतो. जय हिंद, जय आदिवासी. पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पेसा आमच्या हक्काचे.
नाही कुणाच्या बापाची.